श्री जानाई देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने हळदी कुंकू आणि संक्रांत वाणचे वाटप. मकर संक्रांतीच्या निमित्ताने आज रथसप्तमीच्या दिवसाचे औचित्य साधून उंब्रज येथील श्री जानाई देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने महिला भगिनींच्यासाठी सालाबादप्रमाणे हळदी कुंकू आणि संक्रांत वाणचे वाटप आज करण्यात आले होते. दुपारी 4 ते सायंकाळी 7:30 पर्यंत या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी उंब्रजच्या सामाजिक कार्यकर्ता सौ सुजाता कमलाकर पाटील, उपसरपंच सौ सुनंदा जाधव, भारतीय जनता पार्टीच्या सातारा जिल्हा सरचिटणीस श्रीमती मीनाक्षी पोळ, कराड तालुका उपाध्यक्ष वैशाली मांढरे तसेच हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. सर्व महिलांना हळदी कुंकू आणि संक्रांत वाण भेट देण्यात आले. श्री जानाई देवस्थानच्या वतीने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाबाबत महिलांच्याकडून ट्रस्ट आणि सचिव सौ मनीषा महाजन वाकडे यांचं अभिनंदन करण्यात आले. आपला सातारासाठी रवींद्र वाकडेंसोबत मिलिंद पवार.
महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम ट्रस्टचे सचिव महाजन मॅडम यांनी ठेवलेला आहे. तर याचा सर्व महिलांनी इथे येऊन उपस्थिती दाखवलेली आहे. त्यामुळे ह्यांनी मला असं वाटतं की ह्यांनी प्रत्येक वर्षी असं वेगवेगळे उपक्रम राबवावे व त्यासाठी महिला त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देतील.
उद्धार झाला आहे मंदिराचा, जानाई देवस्थानचा. त्यामुळं आम्ही बरेच कार्यक्रम पार पाडत आहे. त्यासाठी सर्व महिला आम्हाला भरपूर साथ देत आहेत. आम्ही दरवर्षी असा कार्यक्रम पार पाडतो.
श्री जानाई देवी देवस्थान उंब्रज वाकडे कुटुंबीय आपल्यासाठी आपल्या उंब्रज परिसरातील महाजन कुटुंब आपल्यासाठी आपल्या परिसरातील बऱ्याच महिलांना संक्रांत किंवा इतर वेळी महिलांना एकत्रित करण्यासाठी हळदी कुंकू कार्यक्रम राबवतात किंवा इतर कार्यक्रमासाठीही ते उत्स्फूर्त करतात. असाच त्यांनी कार्यक्रम राबवावे आणि महिलांना उत्स्फूर्त करावं हीच त्यांना शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव मीनाक्षी बबनराव पोळ आहे. मी उंब्रज रहिवासी आहे. उंब्रज बाजारपेठेतील जानाई देवी देवस्थान ट्रस्ट या ट्रस्टच्या वतीने आज या ठिकाणी हळदी कुंकू समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हे गेली 5 वर्ष झालं अशा पद्धतीने या ठिकाणी उपक्रम चालू असतो. जवळजवळ सकाळपासून हजारो महिला या ठिकाणी कार्यक्रमाला आलेल्या आहेत. अजूनही महिलांचा ओघ थांबत नाही, महिला येतच आहेत. कारण खूप छान पद्धतीनं हे ट्रस्ट अशा पद्धतीचे उपक्रम राबवत असतं आणि महिलांसाठी नवरात्री उत्सवामध्ये जवळजवळ उत्सव संपेपर्यंत महिलांचे कार्यक्रम त्या या ठिकाणी चालूच असतात. यापुढेही असेच कार्यक्रम ट्रस्टच्या वतीनं चालू राहावेत आणि ट्रस्टलाही आम्ही इथून पुढे आमच्या पद्धतीनं पण आम्हाला जेवढं काही मदत करता येईल त्या पद्धतीनं आम्ही मदत करू. आणि एवढे बोलते मी, माझे दोन शब्द संपले. धन्यवाद.
देवस्थान ट्रस्ट उंब्रज मार्फत आज शुक्रवारी मंदिरामध्ये महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम ट्रस्टचे सचिव महाजन मॅडम यांनी ठेवलेला आहे. तर याचा सर्व महिलांनी इथे येऊन उपस्थिती दाखवलेली आहे. त्यामुळे ह्यांनी मला असं वाटतं की ह्यांनी प्रत्येक वर्षी असं वेगवेगळे उपक्रम राबवावेत व त्यासाठी महिला त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देतील.
उद्धार झाला आहे मंदिराचा, जानाई देवस्थानचा. त्यामुळं आम्ही बरेच कार्यक्रम पार पाडत आहे. त्यासाठी सर्व महिला आम्हाला भरपूर साथ देत आहेत. आम्ही दरवर्षी असा कार्यक्रम पार पाडतो.